पाटण आपलं स्वागत आहे आंदुरा येथील शेतकरी स्वर्गीय रमेश पवार यांच्या कुटुंबास दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने एक्कावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत मुदखेड तालुक्यातील मौजे आंदुरा येथील युवक शेतकरी रमेश पवार यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कर्जाला कंटाळून आंदुरा येथील गोदावरी नदी पात्रात उडी घेत जीवन यात्रा संपली या घटनेची माहिती गावकऱ्यांच्या वतीने गोकार विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दादाराव पाटील ढगे यांनी पवार कुटुंबियांची सांत्वन भेट घेत पवार कुटुंबांना एक्कावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिली

शहर अध्यक्ष कैलाश गोडसे तेजाबराव पाटील मुंगल आमदुरा येथील सरपंच साहेबराव गोरखवाड उपसरपंच मारुती पवार पुलिस पाटील पंजाबराव पवार दिगंबर पवार यांच्यासह आमदुरा येथील गावकऱ्यांची उपस्थिती होती अब्दुल जाक यांची विशेष रिपोर्ट आज आमच्या आमदुरा नगरीमध्ये सर्व काँग्रेस कमिटी दुःखात हे झाल्यामुळं आज शेतकरी आत्महत्या झाल्यामुळं तर थोडा वेळातला वेळ काढून आम्हाला भेट द्यायला आलेत विषय असा होता एकोणतीस तारीख वार गुरुवार शिवराज रमेश पवार यां नदीवर आत्महत्या केली तर त्यांच्यावर काही शावकारी कर्ज असल्यामुळं त्याने काही सांगितलं नाही म्हणजे की शेतकरी आत्महत्या हे असं झालेलं आहे की प्रत्येक शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे तर शेतकऱ्याला कोणतं सरकार कोणती स्कीम देत नाही कोणती योजना देत नाही तर शेतकऱ्याला आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे तर आज आमचं असं म्हणणं आहे की आज आमच्या गावातले आमच्या घरातले आज आमच्या कुटुंबावर अशी वेळ आलेली आहे की हे ये येळ दुसऱ्यावर येऊ नये असं आमची इच्छा आहे म्हणून सरकारनं इथून पुढे तरी शेतकऱ्याकडे कर लक्ष द्यावं ही आमची इच्छा आहे कारण का एक एकर दोन एकर शेतकरी आहे त्याला कोणती स्कीम नाही कोणता आधार नाही कोणतं घरकुल नाही कोणतंच काही नाही आज पाहायला गे गेलं तर याला घरकुल नाही कुठं बाथरूम बी नाही तर इतकी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे खेड्यामध्ये तर सरकारनं सगळ्या सरकार गोरगरिबावर लक्ष द्यावं आणि कुठ कोणती स्कीम कुठलं हे घरकुल देण्याची हे करावी आणि दादाराव पाटील ढगे यांचे आम्ही आभार मानतो पूर्ण फुलाची पाकपुळी घेऊन आज आमच्या कुटुंबाला मदत केल्याबद्दल त्यांचे आभारी आज अमदुरा येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे समाजसेवक व काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितलेले दादाराव ढगे यांच्या कन्या दामिणीताई ढगे यांच्याकडून आर्थिक मदत देण्यासाठी शिवराज रमेश पवार यांच्या घरी जाऊन आम्ही पाहणी केली असता फार बिकट परिस्थिती आहे त्यांचे दोन लहान मुलं आहेत आणि सुद्धा नाही तर अशा परिस्थितीत या मतदारसंघामध्ये आमदार नसल्यामुळे आमच्या एक सामाजिक भावना आणि आर्थिक मदत मिळावी याकरिता आमच्या सर्व काँग्रेस कमिटीचे प्रतापरावजी देशमुख आहेत ढगेसाहेब त्यांचे भाऊ बाबाराव ढगे आहेत त्यांचे बावळे मामा आलेत आणि आमचे तेजाब पाटील या गावचे सरपंच आणि या सर्व दादा पाटील सर् सर्वजण या परिस्थितीचा आढावा दादा पाटलांनी जेव्हा सांगितले तर त्यांना या परिस्थितीवर मात करण्यासाठी त्यांच्या कुटुंबाला धीर देण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात सावरण्यासाठी दादाराव पाटलांनी आम्हाला एक सूचना केली की के बाबा असं आहे या गावात आपल्याला जाऊन मदत करावीच लागते आणि आता परिस्थिती पाहिली तर कोणत्याही शासनाचा त्यांना शासनाच्या कुठल्याही योजना त्यांचा लाभ मिळाला नाही त्याकरिता आपण या कुटुंबाच्या सोबत आणि या गावकऱ्यासोबत सदैव काँग्रेस पक्ष राहील याची मी गवाई या सर्व कार्यकर्त्यांकडे गवाही देतो आणि या आताच कि या पवार यांना सायनाथ पवार यांच्या शेळ्या वाहून गेल्यात शेळ्या वाहून याच्यासाठी गेल्यात की या ज्या लोकांनी जे राजकर्ते आहेत त्यांनी हा नारा सरळीकरण केला नाही या निधीचा दुरुपयोग करून दुरुपयोग झाला त्यामुळं आज या परिस्थिती यांच्यावर गरीबांवर ओढ्या ओढवण्यात आले यांच्या जनावर गेले बरं झालं मानसिक हानी झाली नाही जनावर बला गेली आणि दादराव पाटील यांना सुद्धा एकवीस हजार रुपयाची मदत केली तर त्यांना पूर्ण मदत केल्यासारखीच झाली समजा चार पिल्ले चार आणि दोन शाळा गेल्या म्हणजे बरोबर मदत केल्यासारखी झाली आणि त्या सर्व लोकांनी एक जाण ठेवून धाराव पाटला यांच्या समाजसेवेचा किंवा त्यांच्या काँग्रेस पक्षाच्या योगदानाची सर्वांनी ओळख ठेवा म्हणजे आठवण ठेवावी हे त्या बोलतो आणि गावकऱ्यांना जे जे काही लागेल शासकीय योजना आता यांच्या यांना यांनाही जनावर गेले त्यांचे पण यें शासकीय कर्मचारी कसे असतात प्रूफ द्या आम्हाला शेळ्या मिळल्या द्या हे न करता शासनाच्याही लोकांनी थोडं पाहून गावात माहिती घेऊन करायला पाहिजे आणि तिकडे गेले तर घरकुल वगैरे हो आम्ही मदत करू हे सगळं गावतर्फा आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि दादराव पाटले यांच्या परिवारचे गव्हाही देऊन संपवतो